जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही नोंदणी व मुद्रांक भरतीमध्ये विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणारे परीक्षेमध्ये इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक कोण आहेत? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, श्री रवींद्र बिनवडे. आणि पहिले कोण आहे तर श्री VN Karandikar हे पहिले होते आणि सध्याचे रवींद्र बिनवडे हे आहे. पुढचा प्रश्न, मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या देशात उगवतो? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ड, नॉर्वे या देशात मध्यरात्रीचा सूर्य उगवतो. पुढचा प्रश्न, यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतिस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, कराड या ठिकाणी यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतिस्थळ आहे. पुढचा प्रश्न, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, अहमदनगर या जिल्ह्यात कळसुबाई शिखर आहेत, जे की त्याची उंची 1646 आहे. आणि भारताचा सर्वात उंच शिखर कोणतं आहे तर कांचनगंगा हे आहे. पुढचा प्रश्न, गंगा नदीचा सर्वात मोठे उपनदी कोणती आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, यमुना ही गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. पुढचा प्रश्न, गोलकोंडा हे खाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, तेलंगणा या राज्यात आहे, जी की कोहिनूर याच्यासाठी ही प्रसिद्ध आहे. कोहिनूर हिरा इथंच सापडलेला आहे याच खाणमध्ये. पुढचा प्रश्न, तुळजापूर हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, उस्मानाबाद या जिल्ह्यात तुळजापूर हे धार्मिक स्थळ आहे, जे की आता उस्मानाबादचं सध्याचं नाव आहे धाराशिव. पुढचा प्रश्न, जय जय महाराष्ट्र माझा ही गीत कोणी लिहिले? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, राजा बडे. पुढचा प्रश्न, भारतात स्टॅम्प पेपर त्यालाच बॉन्ड पेपरचा वापर खरेदी विक्री कधीपासून सुरू झाला?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, 1899 या सालापासून बॉन्ड पेपर याची सुरुवात झालेली आहे खरेदी विक्रीची. पुढचा प्रश्न, भागवत धर्माचा महाराष्ट्राबाहेर प्रचार कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, संत नामदेव यांनी महाराष्ट्राबाहेर याचा प्रचार केले. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.